हे आता बनव ना. कुठे आहे ती?
दादा, व्हिडिओ एडिट केली ती कशी आहे?
मस्त आहे.
नक्की?
छान, सुंदर.
Thank you sir.
फक्त व्हिडिओ बनवा, पण उद्या विसर्जनला या.
नक्कीच.
कापूर भेटत ना कापूर.
बघू शकता, आता मेकअप करायला घेतलेली आहे आणि बिना मेकअपचे बघू शकता After Before. घरी आणि bye bye. So hey guys, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती आणि खूप दिवसानंतर ब्लॉग येत आहे.
आणि
आणि पप्पाचं गेलं प्रयागराजला, तब्येत आमच्या पण डाऊन झालेल्या आहेत. आणि आज आहेत गणपती. गणपतीच्या सर्वात प्रथम सर्वांना <laughs> हां, आणि आता चाललो मंदिरात, आरती आहे, आरतीला चाललो.
खूप खूप शुभेच्छा.
नंतर लगेच प्राचीताई संचय वगैरे सगळीकडे जायचं आहे पाया पडायला. आणि नंतर तिकडून आल्यावर जाऊ आत्यांच्या. तर चला बघूया, बाय बाय. आता चाललो मंदिरात आम्ही आरती करायला.
सगळ्यांना माघी गणेश चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आज
माझी अजून तयारी बाकी आहे. आता जाऊ पहिले आरती करून येऊ
मंदिरात.
डिशम डिशम.
मंदिरात. चाललेली आहेत. ए ध्रुव, ऐ हाय गाईज. चष्मा का? चष्मा तोंडापेक्षा मोठा. इकडे बघ. काय आहे आज? गणपती आहेत का? काय आहे आज? बोल, बोलतच ना तर काय. चला आरती करून घेऊ.
आणि इथं मोदक खायचे कॉम्पिटिशन चालू आहे यांची. ध्रुव, किती मोदक खाल्लं?
सगळं
बोल दोन, बोल दोन.
मग हे बघ, दोन खाल्ले ना ध्रुव?
गळे पण सांगतो बाबू, किती वाजले?
सगळं मोदक खपलं. तिकडून नाही यायचं आपण.
बाय बाय. मग कुठे जायचे तुला? बाय बाय, जा.
नाही जायचं आपण.
बाय बाय कर, बाय कर, बाय कर.
परत तू लरल मग. जेवायला परत टाइमपास होईल.
मग कसं करता?
दीदी आहे इथंच.
विराटला
नाही जाऊन यायचं. तुला कुठे जायचंय मग?
काय केला? काय केला?
बेलोनी मारला तुला.
विराट तू चालत
चू चू चू. इकडं बघ, बेलोला मारू. इकडं बघ, बेलोला मारला.
काय
हे बघ, हे बघ, हात मारतो बघ, हे बघ.
कुणी मारला हात?
बेलोनी.
चल घे.
Bye bye.
बाबा हिरो हिरो हिरो.
चष्मा टाकू.
चल दीदीचा रिक्षा नेता, दीदीचा रिक्षा नेता.
बाबा यार काय काम करून गं?
उडी नाही मारायची, उडी नाही मारायची.
दीदीचा रिक्षा नेता. बाय कर त्यांना, बाय कर.
आम्ही रिक्षाने येतो हा?
काही नाही तो बाय नाही करीत आता.
थांब थांब बाबू थांब, मी आलो एक मिनिट.
आता आम्ही चाललो, आज आरती वगैरे झाली, काकूसा गेले आत्यांच्या तर आणि आम्ही दोघी चाललो प्राचीताई त्यांच्या तर नेऱ्याला. पप्पा नाही आहेत, पप्पा गेले प्रयागराजला, त्याच्यामुळे आम्हाला रिक्षाला जायला लागतंय. जस्ट आलेलो आहेत प्राचीताई त्यांचे, बसलो आणि बाहेर त्यांची पब्लिक चालू आहे. बाबा यो बाई यांचा कुत्रा.
आता हे ठेवू का उचलून? हे लागणार नाही ना?
मग आता पक्के दादा त्यांची आल्यावर यांची गडबड चालू आहे.
गडबड ना, उद्या यायला लागेल. हा, गडबड नाही.
येऊ.
मेकअप कर पहिले माझा.
करत करत
मग अशा अवतारात कुठे घेतस?
चालतं. आता आलो, पाया बिया पडलो, प्रसाद बिसाद घेतला. आता झालो जेवताव आणि नंतर आम्हाला काय 4 वाजेपर्यंत इथंच थांबायचं आहे. बघू आता जेवायला काय आहे.
ते पत्रावली जेवण वाढला.
बसलो आता जेवण वारायला.
नाही तुझी.
त्यांना उपास आहे, 3 दिवस उपास, 2 दिवस.
चला जेवून घेतो आता.
2 दिवस तर 3 दिवस.
2 दिवस या जेवायला.
ओ भाऊ, यांना नेऊ नका उद्या विसर्जनाला. पण याल ना
मी नाही नेत.
कोण?
विसर्जनाला? नाही ना?
यो यो.
मला का मी येणारच, पण येत नाही.
तुम्ही माहिती आहे तुम्हाला मज्जा करायला भेटत नाही म्हणून रियाला नाही आणत.
जेवायला वगैरे झालेला आहे आमचा आणि आता दीदीने घेतले प्राचीताईची तयारी करायला.
थांब, तिकडे आली अजून.
ती गेले जरा फ्रेश होतं आणि बघूया. मग 2-3 वाजायला आलं आणि यांची तयारी चालू आहे आत्ताशी.
ए, माझा हा लुक असा घेऊन असं वेगळा कर ना.
कर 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 आटो. आता बघू शकता किती पीयूपी तापणार आहे. <laughs> बघू शकता आता मेकअप करायला घेतलेली आहे आणि बिना मेकअपचे बघू शकता After Before. आणि बघू शकता तयारी झालेली आहे.
ए चल इकडे. रियो ये, रियो ये लवकर.
दादा, व्हिडिओ एडिट केली ती कशी आहे?
मस्त आहे, छान, सुंदर.
नक्की Thank you sir.
फक्त व्हिडिओ बनवा, पण उद्या विसर्जनला या.
हो, धरा त्याला पकडा.
नक्कीच.
तो हे बेल्ट काढा त्याचा.
बघा याला बाई कपडा आणल्यान.
घे खाली घे.
Bye bye, येतो आम्ही.
bye bye. ये उद्या बुरवाला या.
चला आता आम्ही चाललो घरी.
फोन आलाय
बाय बाय, येऊ आता परत.
परत नाही. उद्या या, उद्या नाचायला उद्या. अरे हे लगेच नाही ना काही येणार.
ओके. <laughs> चला आता निघतो घरी. Bye bye. जाता जाता गाल्यांशी आम्ही बाटल्या घेऊन चालले. <laughs> किती पिला रे तुम्ही? किती? तीन. बघला बघ, तुम्ही तीन पिला असता म्हणून तुझी चप्पलच गायब झाली.
नक्की तीनच का? चप्पल पण गेली.
तर आता आम्ही प्राचीताई संचेतून आलो, मस्त फ्रेश वगैरे झालो आणि आता चाललो आत्यांच्या तर गावात आणि मस्तपैकी आता तिथं बघूया, नाचाचं आहे, पत्ते वगैरे खेळू, बघू तिथे गेल्यावर. Bye bye. आत्यांच्या तर आलो, आत्यांच्या तर आल्या, दर्शन घेतला आणि पहिले चाललो जेवायला, कारण की रात्र आम्हाला गाजवायचे आहे, गाजवायचे म्हणजे नाचाचं आहे, तर पहिला जेवून घेता या जेवायला. <laughs> या आता जेवायला द्या आम्हाला.
तर आता आल्या ना? हा,
बाहेर होतो.
कुठं बाहेर गेल त्या?
इकडे इकडे कर माझा भाजी टाकत आहे मी आता या पुरीला. यांचा ब्लॉक आहे.
भात.
भात नंतर. हे भाजी तर घ्या.
बघा गणपती बाप्पा कुणी काढले? कुणी काढले सांग? कुणी काढले सांग? याने काढले का? बघ आता, आता याला ब्लॉग मध्ये बोलायला सांगतो तर बोलत नाही. बघ, बोल आता.
नको ग, वाईट वाटत काय नाही. मग करीन घे. आवरा जास्त आहेत का ते? जास्त आहेत.
<laughs>
अर्धाच आहे.
आलो आलो आलो.
अल्ट्रा
आता मामी, मामी.
अशी घ्यायला लागत सगळे.
सुपली सोन्याची रे सुपली सोन्याची, अशी
पाहिजे होतं ना.
होय वीरा, नाचाले.
ये क्या है? ये क्या है?
बायांना काय पाहिजे? बायांच्या पैजण पाहिजे. अरे लय भारी करते.
अंबानीशी बघा कशी बघतात गाईज.
आरती
ए, आरती घे, म्हणजे रिअल या होईल.
बाहेर तिथं अंगार आलं नाही, तुम्ही तर मक्क भरता. बाबू बघा आमचा बाबू. बाबू असत हाच आज
स्माइल दे बच्चू, स्माइल स्माइल.
स्माइल कर.
अशी अशी कर.
हा, तू पण पुढच्या वर्षी नाच मस्त की आपण नाचू. हा का नाही बोलत. <laughs> चला या नाचायला.
बायांचा मानपान द्या.
हन हन हन. हा, लाव टिका, लाव टिका, लाव टिका, लाव बाया, टिका लावा या.
ए अरे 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 तिथून अरे
टिका बायांचे बाया बाया थांबा, बाया टिकला द्या, टिकला द्या.
ताट बोलाल, ताट बोलाल.
अरे गाठ मार, काम मोठी गाठ मार. ओरिजिनल कॅरेक्टर आहे, ओरिजिनल कॅरेक्टर आहे. हा बायाला मार घ्या, बाया हार घ्या. हा शपात मान पान. हा. जोराने दे बाया, जोरान.
ए आता बनव ना, कुठे आहे ती?
सगळा गेला ब्लॉक.
कापूर भेटत ना, कापूर.
हे डीजे पम्या, बायांचं गाणी वाजव.
जोरात ना, जोरात.
आर्निंगला बायांचा
आर्निकल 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 आर्निकल.
आर्निंगला बाया राहू दे, राहू दे.
जाऊ दे आता, नको मला.
हा बरोबर, आता बरोबर.
डोलं बिटकले पण नेमकंच. बस झाला, बस झाला, दमली आता, दमली.
आरती घ्या. मालक कुठे आहेत?
कसा वाटला मग तुम्हाला?
आरती घ्यायचे 12 वाजता. आता मालक चालक या इकडं.
मालक चालत या इकडं, मालक चालत या इकडं.
कसा वाटला?
मालक चालक. एक नंबर ब्लॉक झाला तुमचा.
काय?
ब्लॉक
अच्छा.
ब्लॉक.
समोसा आलेला बा ना, खा बोलत.
अगे द्यायला सांगले की तुला असं आणून ठेवायला सांगले. आता काय झालं रे, वर नाही मला ड्रायव्हर उपास नसतो. ती माझी करून ठेवले बघ.
म्हणून ती घेई ना.
अच्छा.
घे.
अरे घ्या ना, द्या तिला.
घे.
घे खा.
पटकन चल, पटापट का, चल चल घरी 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 जायचं, चल
अशा व्हिडिओ काढता म्हणून मी घेतलं.
बघा, माझे व्हिडिओ चालू आहे तर मी घेते.
नको चटणी नको.
ए नम्रता,
चला.
पटकन चला, घरी चला, पण या खायला.
सगळ्यांना वाटलं आणि आईलाच ना भेटला. आई, भेटला तुला?
नाही.
का ग?
हे यांनी घेतलं सगळ्यांनी.
यांनी घेतलं सगळ्यांनी, तुम्ही काय करता हो?
सगळ्यांच्या वाटणींच्या बरोबर घेतलं आणि तुझ्या वाटणीचा नाही घेतला कोणी. बघ ना.
<laughs>
Not fair.
मला दिला ग नंदाच लागला.
नाही करताय तुम्हाला गप्पाचा. झाकण बोललं तिला. ए, चांगली आली का?
चांगले आले का?
तुम्ही काय हो जेवण बनवलं घरात, आम्हाला सांगा की.
काय बनवून ठेवले? काय बोलती?
जेवायला.
काय बोलल्या?
पाणी घे टाकून.
तुझं तुला पण समजलं, आपल्याला पण समजला.
लागलं वरती.
ए, इथं जीव चालला.
वरती लागलं.
काय बोलल्या नानी?
ब्लॉग करायचं आहे का?
बोल तू.
तुम्ही जेवण काय बनवलंय घरात?
अरे ये बघ, समोसा बनवले ना.
गेला आता.
समोसा खा आता.
रविवार चालू झाला. ए अश्विनी.
एक समोसा प्लीज.
हे मामीला द्या, मामीला द्या.
आला आला, समोसा आलं.
ए नको ग, दोन खायला काय इथं मामी.
हे बघा, हिरवी चटणी या, हिरवी चटणी आहे.
अरे बिना चटणीचा पाहिजे मला. अरे मग हे काय घेतो एवढं?
मस्त लागतं चटणी, भारी लागतं.
नाही घेतलं. मामीला द्या.
बिना चटणीचा.
यो ठेवा.
ये नको, हिरव्या चटणीचा. राहू दे, चटणी.
बाबा, समोसा खाला का?
समोसा सांगतो एक तास मी तर येऊन बसले, कवा खाल म्हणा.
आता बघा खाता.
बघ ना आता. आलं पण का? 1 किलो वजन वाढला लगेच. वाढलं तुम्ही आता एक दिवस. नाही आणलं ग.
मग काय?
चालायला.
चाललो आम्ही आता.
40 किलोमीटर.
जायचंय ना हा.
काठी द्या हाताने एक, चालले आपली.
इथं 9ला बसतो तर 12ला जरा मला उठवले.
आमची गँग बघू शकता आणि आता आम्ही चाललेलो घरी आणि बाय बाय.